यावरून एकच म्हणता येईल की दोन महिन्यात जे धसांनी कमवलं होतं, त्यांची जी आहे ती व्हॅल्यू मराठा समाजाच्या मनामध्ये एक मराठा लीडर म्हणून जी झाली होती ती एका दिवसात गमावली. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर सर्व आरोपी हे एकाच समुदायातून येत होते, एकाच जातीचे होते. त्यानंतर त्याचे धागेदोरे पोचले ते थेट धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असणारे वाल्मिक कराड यांच्यापर्यंत. वाल्मिक कराड यांचं नाव या प्रकरणामध्ये येता सुरेश धसांनी दणका उठवून दिला. ते धनंजय मुंडे यांच्यावर एका चढ एका पाठोपाठ एका पाठोपाठ आरोप करायला सुरुवात केली. इतके आरोप केले की मंत्रिमंडळ विस्ताराच्या अगोदर धनंजय मुंडे यांना मंत्रिपदात संधी मिळणार का नाही याची सुद्धा शक्यता कोणालाच सांगता येत नव्हती. परंतु इतक्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांचा जो समावेश आहे तो मंत्रिमंडळात करण्यात आला. परंतु मंत्रिपद मिळाल्यानंतरही हे प्रकरण घडल्यावर धसांनी इतके आरोप केले, इतके त्यांच्यावर प्रत्येक दमानिया असो धस असो त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले. वेळोवेळी प्रत्येक मोर्चातून धनंजय मुंडे यांचा पक्षांतर्गतच भाज पक्षांतर्गतच जे आहे तो राजीनामा मागितला जात होता. माजलगावचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार असो प्रकाशदादा सोळंके यांनी सुद्धा वेळोवेळी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ती लावून धरली होती. हे अशी सर्व घटना घडल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिपद हे जणू काय ओझंच आहे असं वाटायला लागलं. सर्व घटना घडून गेली. दीड महिना धनंजय मुंडे यांनी आरोप केला होता की माझ्यावर माझ्यावर मीडिया ट्रायल केलं जात आहे. त्यानंतर काल एक खळबळजनक गोष्ट आहे ती मीडियासमोर समोर आलेली आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक समाज माध्यम प्रसार माध्यमांना माहिती दिली आहे की सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये गुप्त भेट झालेली आहे. जशी ही बातमी बाहेर आली तशी मराठा समाजामध्ये त्याचबरोबर Santosh Deshmukh यांच्या परिवारामध्ये तीव्र तीव्र नाराजी जी आहे ती सुरेश धसांबद्दल आपल्याला पाहायला मिळाली. बऱ्याच जणांनी मराठा समाजाकडून सुरेश धस यांचा जाहीर निषेध करण्यात आला. Manoj jarange पाटलांनी सुरेश धस यांच्यावर प्रचंड मोठ्या असे प्रमाणात टीका केली. ते म्हणाले की सुरेश धसांसारखा माणूस जो आहे तो पृथ्वी तलावर मी आतापर्यंत पाहितला नाही. सुरेश धसांनी मराठा समाजाला मागं ओढून घेण्याचा प्रयत्न केला. मुंडेंच्या विरोधात लाट असताना धस हे मुंडेंच्या विरोधात बोलत गेले आणि मराठा समाज जो आहे तो त्यांच्या मागं वळवण्यात आला. त्यानंतर आता सुरेश धसांवर वेळोवेळी आरोप होत असताना धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीचा भेटीचा जो फोटो आहे तो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल करण्यात येत आहे. परंतु एकंदरीतच बघायचं झालं तर प्रकरण ज्यावेळेस समजलं, Santosh Deshmukh हत्याकांडामध्ये वाल्मिक कराडांचं नाव आलं, त्यानंतर सुरेश धसांनी मुंडेंवर एकोपाठोपाठ एक आरोप केले. त्यांचं नाव त्यांचं नाव न घेता त्यांना आकाचे आका असं म्हणून संबोधलं. अनेक वेळेस त्यांनी आरोप केले. एकही मोर्चा असा जाऊ दिला नाही की त्यामध्ये आकाच्या आकाचा नावाचा जो आहे तो वापर केला नाही. त्यानंतर परंतु काल आकाच्या आकालाच सुरेश धस भेटल्यानंतर आता सुरेश धसांच्या विरोधात जा जो आहे तो मराठा समाजाकडून नाराजी व्यक्त केली जात आहे, जाहीर निषेध केला जात आहे. ज्या प्रकारे तुम्ही बाहेर मीडियासमोर म्हणतात की आकाचा आका त्याला मी सोडणार नाही, परंतु तुमची एक दाखवायची बाजू वेगळी आणि वागायची बाजू वेगळी आहे का, असं देखील मराठा समाजाकडून धस यांना प्रश्न विचारण्यात येत आहेत. ज्या प्रकारे एकीकडे धनंजय मुंडे यांना मी सोडणार नाही, त्यांचे आणि आमचे मतभेद आहेत, मनभेद आहेत म्हणत त्यानंतर तुम्ही थेट धनंजय मुंडे यांना अंधारातून भेटता आणि ही बातमी ज्यावेळेस मीडियामध्ये लीक होते त्यावेळेस तुम्ही म्हणतात की त्यांच्या तब्येतीची जी आहे ते मी विचारपूस करण्यासाठी गेलो होतो, परंतु मराठा समाजाकडून Manoj jarange पाटलांनी सुद्धा यावर एक प्रतिक्रिया दिलेली आहे की धनंजय मुंडे यांचं एवढं दुखणं काय झालेलं होतं की त्या ठिकाणी सुरेश धस जो जे आहेत ते त्यांना भेटायला गेले होते. त्यानंतर मरोन Manoj jarange यांनी एक वक्तव्य केलं की ज्यावेळेस पंकजा मुंडे यांना मंत्रिपद भेटलं होतं त्यावेळेस पत्रकार बांधवांनी सुरेश धस यांना एक प्रश्न केला होता की पंकजा मुंडे यांना मंत्रिपद भेटलंय त्यावेळेस तुम्ही शुभेच्छा देणार का? त्यावर धसांनी एक वक्तव्य केलं होतं, मी त्यांना शुभेच्छा देणार नाही आणि त्या आष्टी मतदारसंघामध्ये आल्या मी त्यांचा सत्कारही करणार नाही. त्यावेळेस त्यांनी एक प्रतिक्रिया दिली होती. त्यानंतर Manoj jarange यांनी आता एक वक्तव्य केले की ज्यावेळी पंकजा मुंडे यांना हेच धस शुभेच्छा देत नव्हते, हेच धस आज इतकं संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण गाजलेलं असताना सुद्धा धनंजय मुंडे यांची भेट कशी घेऊ शकते? यावरून एकच म्हणता येईल की दोन महिन्यात जे धसांनी कमवलं होतं त्यांची जी आहे ती व्हॅल्यू मराठा समाजाच्या मनामध्ये एक मराठा लीडर म्हणून जी झाली होती ती एका दिवसात गमावली आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या कव्हरेज डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.